नमस्कार, letsupp मराठीमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. आपण आलो आहोत letsupp मराठीच्या लाईव्ह bulletin मध्ये. यामध्ये आपण दिवसभरातील महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला तर मग वळूयात आजच्या दिवसभरातील पाच महत्त्वपूर्ण बातम्यांकडे. जाणून घेऊयात ही पहिली महत्त्वाची बातमी काय आहे. पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठीची महत्त्वाची बातमी. कारण CET संदर्भात उच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय दिला आहे. अकरावीची CET परीक्षा उच्च न्यायालयाकडून रद्द करण्यात आली आहे. इयत्ता दहावीच्या गुणांच्या आधारावर विद्यार्थ्यांना अकरावीसाठी प्रवेश द्या असं उच्च न्यायालयाने सांगितलं आहे. त्यामुळे आता ही परीक्षा होणार की नाही असा पुन्हा पेच निर्माण झाला आहे. दरम्यान CET साठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया देखील एकोणावीस जुलैपासून सुरू झाली होती. तर यासाठी दोन ऑगस्टपर्यंतची मुदत देखील होती. दरम्यान विद्यार्थ्यांनी यासाठी ऑनलाईन नोंदणी देखील केली आहे. मात्र कोरोनाच्या काळात प्रत्यक्ष परीक्षा घेणे, कारण ही परीक्षा ऑफलाईन घेण्यात येणार होती, त्यामुळे आता कोरोनाच्या काळात प्रत्यक्ष परीक्षा घेणे हे मुलांच्या जीवांना धोक्यात घालण्यासारखं असल्याचं नमूद करत उच्च न्यायालयाने या प्रकरणी हस्तक्षेप करत आता CET रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे आता ही CETची परीक्षा होणार किंवा तिचं स्वरूप बदलणार, काय होणार याकडे आता विद्यार्थ्यांचं लक्ष लागलं आहे. यानंतरची दुसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुकांसंदर्भातील. लवकरच राज्यात जिल्हा बँकांच्या निवडणुका पार पडतील. यामध्ये आता कोरोनामुळे रुग्ण अनेक राज्यातील अनेक सहकारी संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या. मात्र आता कोरोना रुग्णसंख्या घटत असल्याने या सहकारी संस्थांच्या दोन वर्षांपासून रखडलेल्या पंचवार्षिक निवडणुका पार पडणार आहेत. यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत निवडणुका पुढे ढकलण्याचा निर्णय या अगोदर घेण्यात आला होता. मात्र आता पंधरा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची निवडणूक प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यामध्ये राज्यातील पंधरा जिल्हा बँकांच्या निवडणुकांचे मार्ग मोकळे झाले आहेत. यामध्ये राज्यातील पुणे, लातूर, मुंबई, जळगाव, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर उस्मानाबाद, सातारा, नाशिक, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नागपूर, बुलढाणा या जिल्हा मध्यवर्ती बँकांचा या निवडणुकांमध्ये समावेश असणार आहे. त्यामुळे आता लवकरच या निवडणुकांचं बिगुल देखील वाजेल आणि लवकरच या निवडणुका देखील पार पडतील. यानंतरची दुसरी महत्त्वाची बातमी आहे ती देखील विद्यार्थ्यांसाठीची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ती म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आता सतरा ऑगस्टपासून जेव्हा शाळा सुरू होतील तेव्हा कोरोना संदर्भातील काही नियमावली किंवा एस ओ पी शिक्षण विभागाकडून जारी करण्यात आली आहे. यामध्ये आता सतरा ऑगस्टपासून ग्रामीण भा शहरी भागांमध्ये आठवी ते बारावीपर्यंतच्या शाळा सुरू होणार आहेत. त्याचबरोबर पंधरा जुलैपासून ज्या ग्रामीण भागामध्ये आठवी ते बारावीच्या शाळा सुरू झाल्या होत्या त्या भागामध्ये पाचवी ते आठवीचे वर्ग देखील सुरू होणार आहेत. मात्र यासाठी आता शाळांना काही शाळांना त्याचबरोबर विद्यार्थ्यांना देखील काही नियमांचं पालन करणं गरजेचं असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे शाळा सुरू करण्यासाठी कमीत कमी एक महिना अगोदर संबंधित गावात आणि शहरात कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झालेला असावा, संपूर्ण शिक्षकांचं लसीकरण झालेलं असावं, अनावश्यक गर्दी टाळावी, विशेषतः पालकांना शाळेत प्रवेश देऊ नये, जास्त शाळा किंवा जास्त विद्यार्थ्यांची शाळा असेल तर ती शाळा दोन सत्रांमध्ये भरण्यात यावी, त्याचबरोबर पंधरा ते वीस विद्यार्थीच एका वर्गामध्ये ठेवण्यात यावेत, त्याचबरोबर बाक विद्यार्थ्यांच्या बाकांमध्ये देखील सहा फुटांचं अंतर राखण्यात यावं आणि विद्यार्थ्यांना गर्दी करण्याऐवजी टप्प्याटप्प्यांमध्ये शाळांमध्ये बोलवण्यात यावं अशी ही नियमावली जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर रुग्णसंख्या जास्त असलेल्या म्हणजेच रेड झोन असलेल्या भागांमध्ये शाळा सुरू होऊ नये किंवा याची दक्षता किंवा खबरदारी तेथील स्थानिक प्रशासनाने घ्यावी असे आदेश देखील यावेळी शिक्षण विभागाकडून देण्यात आले आहेत. यानंतरची चौथी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे क्रिकेट प्रेमींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे आता दोन हजार अठ्ठावीसच्या OLIMPIC स्पर्धांमध्ये क्रिकेटचा देखील समावेश होणार आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने म्हणजेच I C सीने OLIMPIC स्पर्धेत क्रिकेट स्पर्धांचा समावेश करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. यासाठी दोन हजार अठ्ठावीसच्या लॉस एंजलिसमध्ये होणाऱ्या स्पर्धा योग्य ठरणार असल्याचं देखील यावेळी I C सीने ठरवलं असून या अगोदर दोन एकोणावीसशेच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा OLIMPIC स्पर्धांमध्ये समावेश करण्यात आला होता. त्यावेळी ग्रेट ब्रिटन आणि फ्रान्स या दोनच संघांनी या OLIMPIC स्पर्धांमध्ये सहभाग घेतला होता. मात्र आता तब्बल एकशे अठ्ठावीस वर्षांनंतर ऑलिम्पिकमध्ये पुन्हा एकदा क्रिकेटचं पुनरागमन झालं आहे. तर आता ऑलिम्पिकमध्ये देखील म्हणजेच लॉस एंजलिसमध्ये होणाऱ्या दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम ऑलिम्पिकमध्ये क्रिकेट पुनरागमनासाठी पुन्हा एकदा सज्ज झाला आहे. यानंतरची शेवटची आणि अत्यंत महत्त्वाची बातमी ती म्हणजे वातावरणातील बदलांसंदर्भातील. भारतात उष्णतेच्या लाटा आणि पूरपरिस्थितीचा पूरपरिस्थिती निर्माण होत असल्याचे एक कारण समोर आलं आहे. त्यामध्ये जागतिक अहवालामध्ये या संदर्भात एक इशारा देण्यात आला आहे की अन्य समुद्रांपेक्षा विशेषतः हिंदी महासागरामध्ये जलद गतीने तापमानवाढ होत असल्यानं येत्या काही दशकात भारतामध्ये उष्णतेच्या लाटा येतील, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात पूरपरिस्थितीला तोंड द्यावं लागेल असा इशारा देखील संयुक्त राष्ट्राच्या ताज्या जागतिक अहवालामध्ये नमूद करण्यात आला आहे. संयुक्त राष्ट्राच्या Intergovernmental Panel on Climate Change या I P सीची I P C सीच्या सहाव्या अहवालात, ज्या अहवालाचं नाव क्लायमेट चेंज दोन हजार एकवीस the physical science basis हा अहवाल सोमवारी प्रसिद्ध करण्यात आला. यामध्ये हा गंभीर इशारा देण्यात आला आहे. यामध्ये विशेषतः भारतातील समुद्रकिनाऱ्या लगत असणाऱ्या शहरांना मोठा धोका असल्याचं देखील यामध्ये नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे जागतिक वातावरण बदल किंवा जागतिक तापमान वाढीसंदर्भातील ही अत्यंत महत्त्वाची आणि गंभीर अशी बातमी आहे. यासारख्याच महत्त्वपूर्ण आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा LetsUpp Marathiला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी LetsUpp app download करा. धन्यवाद.